विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आपलं नाव काय?
माझं नाव अर्जुन कनसे.
अर्जुन कंसे. ताई, तुमचं?
सुवर्ण अर्जुन कंसे.
कुठलं गाव तुमचं?
शेरीची वाडी.
शेरीची वाडी. तुमचं वय काय आता?
माझं वय 66 वर्ष.
होय. कधीपासून वारी करताय तुम्ही?
मी 2011 पासून करतो.
11 पासून. अगोदर तुम्ही कुठे सर्व्हिसला होता?
नाही नाही.
अच्छा, म्हणजे शेती व्यवसाय.
शेतीच करतो.
मग तुम्हाला 11 वर्ष वारी करताय, ह्या 11 वर्षामध्ये तुम्हाला वारीचं काय अनुभव काय किंवा काय वाटतं वारीबद्दल?
सगळे विकार सुटले माझे.
काय विकार होते तुमचे?
दारू पित होतो, सिगरेट ओढत होतो, तंबाखू खात होतो.
अरे. बर.
आणि बोलणं तर लय अवघड, भेटच होती माणसं आपल्याला.
बर.
आता कोण भेट नाही, हा भाग वेगळा आला.
बर. मग कसं म्हणजे का सोडावं असं वाटलं हे सगळं?
तो पांडुरंग, आमची बायको एक दिवस कीर्तनाला मी गेलो होतो.
हा.
आणि बायको आमची आमच्या गावात सप्ताह बसला होता.
हा.
कीर्तनाला जायची ती, मी नाही जायचो.
बर.
आणि घरी आल्यावर जेवण उशिरा दिलं म्हणून शिव्या द्यायचो तिला. मग ती पती दररोज जायची.
हा.
मग तिनं पांडुरंगाला मला काही सुद्धा नको, माझ्या नवऱ्याला एक बार टाळ घेऊन इथं उभं का करेना एवढं बोलली.
हा.
तिचं पांडुरंगानं ऐकलं.
बर.
नास्तिक माणसाला आस्तिक बनवलं.
बर बर. म्हणजे
मला माझ्या बाजूनं 50 फुटावनं लोक जात होती.
हा.
मला वाटायचं मला भेटेल, पण ती म्हणत होती हे बेवड्याचं नको नादाला लागू.
हा.
पण मला वाटायचं ती मला भेटेल.
हा. बर.
असं आहे.
हे काय सांगतात ते खरं आहे का? काय अनुभव तुमचं काय आता, म्हणजे आता ते वारी करायला लागल्यापासून तुम्हाला काय अनुभव येतो आता?
आमचं सगळं चांगलं झालं.
होय.
पांडुरंगानं
काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं?
वारीबद्दल काय सांगाल?
वारीचं काय, तर वारी चांगलीच आहे की शेवटी पांडुरंग.
पांडुरंगानं सगळं ऐकलं.
सगळं ऐकलं, आपलं म्हणून तसं ऐकलं सगळं.
दोन दोन तीन मुलं आहेत.
होय.
तिन्ही मुलांची लग्न झाले, ग्रॅज्युएट वाटी पडल्यात. आमच्या एका मुलाला सही करता येत नाही, त्याला सुद्धा त्याचं लग्न होऊन 2 पोरं झाली.
होय. तुम्ही काय लोकांना काय संदेश द्याल वारीबद्दल?
वारीबद्दल मी दरवर्षी एक वारी वारकरी आणतो आणि मी हीच वारी नाही, समाधी सोहळ्याला बी चालत जातो.
बर.
शिवाय सावता महाराजांच्या व ती बी श्रावणातली वारी करतो आणि कार्तिक वारी सुद्धा करतो.
कुंभार महाराज.
बर.
गोरोबा काकाच्या बरोबरही जातो. माझ्या गुरुंनी सांगितलं, ज्या संतांनी आपल्या एवढे मोठे उपकार केले आपली जबाबदारी की त्यांच्या गावी भेट द्यावी, एवढं तरी करा किमान.
बरोबर आहे. नक्कीच. नक्कीच.
हे गुरूंचं ऐकून मी बघा त्या मार्गाला लागलो आणि ह्या मार्गाला लागल्यापासून शेजारचा माणूस वाटीवर पीठ न देणारा आज लाख एक शब्द टाकला तर किती पाहिजेत म्हणतो.
बरोबर आहे.
इतका विश्वास म्हणजे ह्या परमार्थात शिरल्यानंतर माणसाला पांडुरंग कधीच अडचण येऊन देत नाही.
म्हणजे हा संदेश लोकांना तुम्ही देताय.
हा संदेश जरूर लोकांनी घ्यावा. मी माझ्या अनुभवातून बोलतोय की माझं पांडुरंगानं आज मी तिला शून्यातून विश्व निर्माण केले.
हम्म. नक्कीच नक्कीच.
म्हणजे मी म्हणण्यापेक्षा अहंकार झाला की त्यानं करवून घेतलं.
बरोबर. अगदी अगदी अगदी. नक्कीच नक्कीच.
ह्याच्याबद्दल अगदी मी प्रामाणिकपणानं सांगतो, ह्या जगात जर पांडुरंग नसेल तर काहीच नाही.
खरंय खरंय.
आणि आपण म्हणतोय मी हे केलं, मी ते केलं, तो करवून घेतोय.
म्हणजे आपण करता नाही आहोत, करता करविता तो आहे, आपण निमित्त आहोत.
निमित्त मात्र आपण आहोत.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच.
आणि दरवर्षी आता मी ह्या वर्षी 32 माणसं आमच्या गावची आणले.
छान छान छान.
दरवर्षी 4-2 4-2 वाढवतात, पण इथले कामगार जरा बोलायला लागले म्हणून थोडस वाईट बोललो, मला सुद्धा पश्चाताप झाला.
हम्म हम्म.
पण हे मालकाला कळलं पाहिजे.
नाही, तो भाग वेगळा आहे. आपण <clears throat> वारीचं आपण महत्व लोकांना पटवून द्यायचं आहे, त्यामुळे वारीत लोकांनी यावं असं तुम्हाला वाटतंय?
अगदी 100%.
अगदी अगदी. धन्यवाद धन्यवाद. चालेल.
विठ्ठल.